भारत टारपे सहाय्यक राज्य कर आयुक्त यांची सामाजिक वाटचाल. पुस्तक रथयात्रेचे मानकरी. भारत टारपे शिक्षणाने आज उपआयुक्त पदावर विराजमान झाले. शिक्षण हे विकासाचे टप्पे गाठणारं माध्यम आहे. आदिवासी समाज आपल्या कष्टाच्या भाकरीवर गुजराण करणारा समाज. भारत टारपे हे आंध अनुसूचित जमातीतील शेती आणि मोलमजुरी करणारे आई वडील, जेमतेम आर्थिक परिस्थिती वाट्याला आलेली. या परिस्थितीत आश्रमशाळा आणि वसतिगृहात राहून एक एक वर्ग शिक्षण घेत पुढे आलेले. गरीब परिस्थितीचे चटके फार दाहक असतात. त्याची विवंचना समोर ठाकलेली असताना कसोटीतून पावलं टाकीत जावं लागते. भारत टारपेंनी शिक्षणात मन घालून यशाचं शिखर गाठलंय. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून शासकीय सेवेत त्यांनी आपले नाव नोंदवले. एका गरीब कष्टकऱ्याचा मुलगा साहेब होऊन पुढे आले. मुंबई, नांदेड, जालना, नागपूर ते चंद्रपूर अशी सेवेची ठिकाणं गाठीत त्यांचा प्रवास आलेला. एका उच्च श्रेणीच्या पदावर राहून सामाजिक जाणीवा जिवंत ठेवीत त्यांनी समाज कार्यात वाहून घेतले. शिक्षणानेच उघड्या नागड्या दारिद्र्यात खितपत पडलेल्या आदिवासीचा विकास होणार आहे हे जाणून त्यांनी पुस्तकाची रथयात्रा सुरू केली. पुस्तकाची रथयात्रा ही केवळ राज्यातच नव्हे तर देशातील पहिल्यांदा सुरू केलेला अभिनव प्रयोग असावा. गरीब मुलांच्या घरापर्यंत पुस्तकं पोहोचवण्याची शैक्षणिक चळवळ ते राबवित आहे. विद्यार्थ्यांच्या कॉलेज वसतिगृहात जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्यात शिक्षणाची ऊर्जा निर्माण करण्याचे कार्य त्यांच्या हातून चालू आहे. स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन व आर्थिक मदतीचा वाटा उचलणे यासारखे उपक्रम राबवित आहे. त्यांनी अनेक माणसं जोडली आहे. ही रथयात्रा विद्यार्थ्यांचे शिक्षण बळकट करीत त्यांना प्रोत्साहन देत निघाली आहे. यातून दारिद्र्याच्या मिट्ट अंधारात सापडलेला आदिवासी शिक्षणाचा उजेड शोधतो आहे. भारत टारपे हे एक चांगले चारोळीकार, गीत लेखक आहे. त्यांच्या सामाजिकतेतून प्रस्थापित व्यवस्थेवर हल्ला करणाऱ्या त्यांच्या व्यथा, वेदना विद्रोही होत जातात. आपल्या उपायुक्त पदाला सामाजिकतेच्या कार्यास वाहून घेऊन सोन्याचा मुलामा देण्याचे कार्य त्यांच्या हातून निश्चितच झाले आहे. अशी माणसं समाजासाठी गौरवास्पद असतात. बाबाराव मडावी, आकांतकार, यवतमाळ.